रोमन संख्या चिन्ह. मग या रोमन संख्या चिन्हामध्ये संख्या लिहित असताना आपल्याला कोणकोणते नियम पाळावे लागतात ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, तर आता बघा, रोमन संख्या चिन्ह ज्या वेळेला आपण पाहणार आहोत त्यावेळेला आपल्याला काही संख्या चिन्हाचा वापर करावा लागतो. तर त्याच्यामध्ये कोणत्या अंकासाठी कोणतं संख्या चिन्ह वापरतात हे सर्वात अगोदर आपल्याला माहीत करून घेणं गरजेचं आहे. बरोबर आहे. आता तुम्हाला माहीत आहे की आय हे चिन्ह आहे. कोणतं आहे? आय चिन्ह आहे. आय हे चिन्ह कशासाठी वापरतात रे? हा सांग बरं श्लोक. एक साठी आय हे चिन्ह वापरतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर व्ही आहे आणि एक्स आहे, बरोबर आहे. तर हे चिन्ह आपण रोमन संख्या चिन्हामध्ये वापरतो. तर त्याच्यामध्ये चिन्ह कशा कशासाठी कोणतं चिन्ह वापरलं जातं ते सांगायचं. सांग श्वेता, व्ही हे चिन्ह कशासाठी वापरतात? 5, बरोबर. 5 या अंकासाठी व्ही हे अशा प्रकारचं संख्या चिन्ह वापरतात. त्याच्यानंतर पुढे एक्स आहे. एक्स हे रोमन संख्या चिन्ह कोणत्या संख्येसाठी वापरतात? कोणत्या? 10 साठी वापरतात, बरोबर आहे. तसंच अजूनही दुसरे संख्या चिन्ह आहेत, ते संख्या चिन्ह L C D M, बरोबर बरोबर. आता एल म्हणजे काय? बरोबर, एल म्हणजे 50. त्याच्यानंतर सी म्हणजे किती? हा 100. त्याच्यानंतर डी म्हणजे 500 आणि एम म्हणजे 1000. कोणतीही संख्या तयार करत असताना सर्वात अगोदर आपल्याला संख्या चिन्ह आहेत हे पाठ असणं आवश्यक आहे, बरोबर आहे. मग आता हे सर्व पाठ आहेत का सर्वांना? मग हे पाठ असल्यानंतर या रोमन संख्याचा वापर कशा प्रकारे आपल्याला करायचा आहे यासाठी काही नियम दिलेले आहेत. मग हे नियम कोणकोणते आहेत? तर हे नियम आता आपण याच्यानंतर पाहूया. ठीक आहे. तर याच्यामधला जो पहिला नियम आहे तो पहिला नियम काय म्हणतोय बघा, आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एकापुढे एक लिहिल्यास त्याची बेरीज करून संख्या मिळते, बरोबर आहे. आता समजा या ठिकाणी काय केलेलं आहे, आपल्याला डबल I लिहिलेला आहे, बरोबर. मग अशा वेळेला काय करावं लागतं, हा एक आय आणि हा एक आय या दोन्हीची काय करावी लागते, बेरीज करावी लागते. मग या ठिकाणी 1 अधिक 1 बरोबर किती होतात, 2. मग 2 या संख्येसाठी आपण अशा प्रकारे रोमन संख्या चिन्हामध्ये संख्या लिहितो, बरोबर. त्याच्यानंतर बघा, एक्स आणि आय. आता एक्स साठी किती वापरतो आपण? 10 वापरतो. मग 10 अधिक आय साठी 1 वापरतो, म्हणजेच 10 आणि 1 किती होतात? 11 होतात. तर अशा प्रकारे आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह जास्तीत जास्त किती वेळेस वापरतात? दोनदा किंवा तीनदा वापरतात. तुम्हाला जर म्हटलं की आता आय हे चिन्ह 4 वेळेस वापरा आणि ही संख्या कोणती तयार होते ते सांगा, ही संख्या तयार होईल का रे? नाही, कारण आपल्याला नियम काय सांगतोय की आय किंवा एक्स हे जास्तीत जास्त किती वेळा वापरता येतात? 3 वेळा वापरता येतात. समजलं का? हा, आता बघ, त्याच्यानंतर बघा, आता याच्यानंतर आपण दुसरा नियम पाहूयात. तर दुसरा नियम काय सांगतोय? दुसरा नियम म्हणतो आय व एक्स हे चिन्ह एका पुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा लिहितात, व्ही हे एका पुढे एक लिहित नाहीत. बघा, म्हणजे एका पुढे एक लिहिण्याची जी पद्धत आहे ही कोणकोणत्या चिन्हासाठी लागू होते? फक्त आय आणि एक्स. व्ही तुम्ही 3 वेळेस लिहू शकता का किंवा 2 वेळेस लिहू शकता का? आपण जर बघितलं बघा, 1 2
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ठीक आहे, 10, 20, 30. आता या
संख्या लिहिल्या, या संख्येमध्ये कुठेही व्ही हे जे संख्या चिन्ह आहे हे डबल आलेलं दिसतंय का तुम्हाला? दिसत नाही. मग हा जो नियम आहे आय व एक्स हे चिन्ह आपण जास्तीत जास्त 3 वेळा लिहू शकतो, परंतु व्ही हे चिन्ह आपण लिहू शकत नाही. बरोबर. तिसरा नियम काय म्हणतोय? आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत डावीकडील संख्येत मिळवली जाते. आता बघ, आणि व्हीच्या कुठे म्हणतात ते उजवीकडे, उजवीकडे आय घेतलं, ठीक आहे. व्हीच्या उजवीकडे काय घेतलं? आय घेतलं. म्हणजेच याच्या जर उजवीकडे असेल तर हे याच्यामध्ये काय होतं? मिळवलं जातं. बरोबर आहे. संख्येत काय होतं? मिळतं, आणि त्याप्रमाणे आपल्याला काय मिळते? संख्या मिळते. आता दुसरी एखादी संख्या समजा एक्स आहे, एक्सच्या पुढे आपण व्ही लिहिलेला आहे, मग ही संख्या कशी तयार होणार आहे सांग बरं?
15 होणार आहे, बरोबर आहे. कारण 10च्या उजवीकडे लहान संख्या, 10 पेक्षा लहान असणारी 5, हे रोमन संख्या आपण कुठं लिहिलेलं आहे? 10च्या उजवीकडे लिहिलेलं आहे, बरोबर आहे. मग 10च्या उजवीकडे लिहिलं तर काय होतं? याच्यामध्ये ऍड होतं, म्हणजे हे 10 अधिक हे 5 बरोबर किती झाले? 15 झाले, बरोबर. त्याच्यानंतर बघा आता सांगा बरं या ठिकाणी काय होईल? आता एल हे मोठं रोमन संख्या चिन्ह आहे, एलच्या पुढे आपण एक्स लिहिलेला आहे, मग काय होईल? एलच्या किमतीमध्ये एक्स ची किंमत लिहिली जाणार आहे. मग एल ची किंमत किती आहे? 50. हे 50 आणि अधिक 10 बरोबर किती होईल रे? 60 होईल, बरोबर. आता हे कसं आलं 60, समजलं का? इकडे लक्ष द्या, जो चौथा नियम आहे हा चौथा नियम काय म्हणतोय? आता आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या डावीकडे, बघा काय म्हणतोय, व्ही किंवा एक्सच्या डावीकडे लिहिलेले असेल तर त्याची किंमत मोठ्या संख्येतून काय होते? वजा होते. त्या अगोदरचा जो नियम होता तो वेगळा होता, है की नाही? आणि आता जो नियम लिहिलेला आहे तो वेगळा आहे. डावीकडे असलं की काय करायचं? वजा करायचं, आणि उजवीकडे असल्यावर बेरीज. समजलं का? मग आता I, x व सी हे तीनच चिन्हे मोठ्या संख्येच्या डावीकडे लिहिता येतात. आता उदाहरणात बघायचं झालं तर बघा या ठिकाणी एल आहे आणि त्याच्या डावीकडे आपण काय घेतलेला आहे? एक्स घेतलेला आहे, बरोबर आहे. मग आता इकडे लक्ष द्या, एलच्या डावीकडे काय आहे? एक्स आहे. मग एल ची किंमत किती आहे येते रे? या एल ची किंमत किती येते? 50. आणि या एक्स ची किंमत किती येते? 10. आता हा एक्स एलच्या उजवीकडे आहे का डावीकडे आहे? कुठे आहे? मग काय करायचं? वजाबाकी करायची. मग या ठिकाणी वजाबाकी करायची. मग 10 50 मधून हे 10 गेले, खाली किती राहतात? 40. म्हणजे 40 ही संख्या जी आहे ती कशी लिहितात? एक्स एल अशा प्रकारे 40 ही संख्या लिहितात. ठीक आहे. आता ही एक संख्या आहे, ठीक आहे. मग याच्यामध्ये एक्स आणि I, x पेक्षा आय कसा आहे? लहान आहे, बरोबर आहे. आणि हे कुठं आहे? उजवीकडे आहे का डावीकडे आहे? डावीकडे. डावीकडे असल्यावर काय होतं? वजा होतं. मग 10 जर याची किंमत असेल, 10 वजा 1 बरोबर किती आलं? 9 आलं. आता हे जे संख्या चिन्ह आहे हे कोण तयार करून दाखवतं याची संख्या?
छान. म्हणजे 90 ही संख्या कशी लिहितात? तर 90 ही संख्या XC अशा प्रकारे लिहिली जाते, बरोबर. आता याच्या पुढे रोमन संख्या चिन्ह देतो, त्याच्या संख्या कोणत्या तयार होतात तर तुम्ही यायचं आणि लिहायचं. ठीक आहे.
हा हा ये.
पहिल्यांदा समजावून सांगा मला कसं कसं आहे.
सी म्हणजे 100, 100 वजा 10 मग 90.
हां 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 बरोबर. लिहा. सीचे 100 आणि त्याच्या डावीकडील एक्स आहे म्हणून वजा 10 केले की झाले 90. चला पुढे चल.
एक्स म्हणजे 10,
एक्स म्हणजे 10, त्यामधून 1 वजा केलं, बरोबर किती राहिले? 9, बरोबर. पुढचं चल
हजार म्हणजे
बघा, एम म्हणजे किती आलं? 1000. ठीक आहे, एम म्हणजे 1000, त्याच्यामधून सी म्हणजे 100 वजा केलं, राहिले किती? 900, बरोबर
एल म्हणजे 1000
बरोबर. एम म्हणजे 1000,
वजा एक्स म्हणजे 10.
बरोबर 10. 1000 मधून 10 गेले, खाली किती राहिले?
सर मी सांगू?
990. म्हणजे 990 ही संख्या लिहित असताना कशी लिहितात? XM अशा प्रकारे रोमन संख्या चिन्हामध्ये 990 ही संख्या लिहितात. ठीक आहे. आता बघा, 4 नियम आपल्याला माहीत झाले. त्याच्यानंतर पाचवा नियम काय म्हणतोय की 10च्या पुढील संख्या लिहिण्यासाठी प्रथम ती 10 10 5 1 अशा गटात विभागून वरील नियमानुसार लहान किंवा मोठी संख्या चिन्ह वापरून लिहितात. काय म्हणतोय? 10च्या पुढील संख्या लिहिण्यासाठी प्रथम ती 10 5 1 अशा गटात विभागून वरील नियमानुसार लहान किंवा मोठे संख्या चिन्ह वापरून लिहितात. आता एक संख्या देऊत आपण 540.
ठीक आहे, काय दिलं आपण? 540. आता 540 लिहित असताना 500चं संख्या चिन्ह तुम्हाला माहित आहे काय येतं रे? डी येतं. मग हे डी लिहिलं 500चं. आता एल, हे एक्स एल 40 साठी कसं लिहिलं? कारण की एलच्या डावीकडे आपण काय केलं? एक्स लिहिलं, म्हणजे 50 मधून हे 10 वजा झाले, म्हणजे याची किंमत किती आली? 40. म्हणजे हे 540 ही संख्या डी एक्स एल अशा स्वरूपामध्ये लिहितात. ठीक आहे, आता दुसरी एक संख्या बघू. आता तुम्हाला 980 संख्या लिहायची, कशी लिहिणार सांगशील मला? सांग. आता ही 900 आहे, बरोबर आहे. मग 900 लिहिण्यासाठी काय करावं लागेल? पहिल्यांदा 1000च्या डावीकडं किती लिहावं लागणार आहे? 100 लिहिलं म्हणजे 900 येईल, बरोबर आहे. मग 100 कोणता आहे? सी आहे. मग सी लिहिलं, त्याच्यानंतर 1000चं काय येतं? यम आलं. ठीक आहे, आता 80 लिहायचं आहे. मग 80 कसं लिहिणार आपण? अगोदर एल 50, 60, 70, 80, बरोबर. हे काय झालं? 980, बरोबर आहे. त्याच्यानंतर 590 ही संख्या लिहायची आहे. मग काय करावं लागेल? 500 त्याच्यानंतर 90 याची फोड करायची, बरोबर. मग 500 पहिल्यांदा कशी लिहायची सांग श्वेता? डी 500 झालं, एक्स सी, बरोबर. एक्स सी म्हणजे सी म्हणजे किती? 100. त्याच्यामधून हे एक्स म्हणजे 10 वजा केले म्हणजे किती आली त्याची किंमत? 90 आली. आणि हे 500 म्हणजे 590 ही संख्या डी एक्स सी अशा स्वरूपामध्ये लिहितात. ठीक आहे, आता काही याच्यानंतर संख्या देतो, त्या संख्या तुम्ही काय करायच्या? घरून लिहून आणायच्या.
हो. हा, लिहा. 1035, 845, 900. सहावं घ्या. 945, 636, 660, 840 आणि 10, 306.
एवढ्या संख्या उद्या तयार करून घेऊन यायच्या. ठीक आहे.